नमस्कार. हे बघा, ही टाटा मॅट्रिक आहे आणि बघा, ही एक औषध दिलं आहे बघा इथं बाटलीत, विडॉल विडॉल. 200 लिटर पाणी आहे बघा आणि चार पुडे दिले त्या, पाच पाच पुडे दिले ते बघा दुकानदारांनी. हे बघा, ह्या तीन पुडे आहेत त्या. हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता हो. इथं शेतकरी बसले तर तरी काय झालं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माहीत आहे का, फवारायचं चालू आहे आमचं. हे का ही पंदाडी गावात आहे, पंदाडी गावात दुकानदार म्हणतात ही पंदाडी गावात जळून जाईल 70-80%. तर ह्याचा रिझल्ट कसा येतं आहे किंवा काय येतं आहे हे आता फवारल्यानंतर कळलं. आम्ही काल फवारलं आहे तर त्यातलं बाकीचं गावात आहे ते सुकून सुकलं आहे चांगलं, ते 2 दिवसात जळून जाईन. पण सगळ्यात महत्त्वाचं ही पंदाडी गावात आहे का नाही, ही जळतं का नाही जळतं हे जर काय ती कोण सांगू शकत नाही आणि दुकानदार बी 100% गॅरंटी देणार. तरी असा प्रकार आहे. या काही इथं पंप आहे, तर आता फवारणी करायची त्याची. तर ह्याचा रिझल्ट आल्यानंतर हा काय ऊस आहे, ऊसातनं असं गावात आलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता हे. तरी पण ही बघा जवळजवळ 3 एकर रान आहे, ह्याला 4 ड्रम लागते, 4 ड्रम. तर आता फवारणी चालू आहे. नमस्कार.